मित्रो, क्रीडा महोत्सवांचं आयोजन करणं का आवश्यक आहे आणि त्या तशा पद्धतीचे जे कोणी प्रयोग करतायत त्यांचं कौतुक करणं हे कसं आवश्यक आहे, या संदर्भानं मी बोलणार आहे. नांदेडच्या श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं कुसुम क्रीडा महोत्सव चालू आहे. या श्री शारदा भवन शिक्षण संस्था ही कला, संगीत, साहित्य या गोष्टीला प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याचं काम करते. अनेक संस्थांमध्ये या गोष्टी होत नाहीत, हे श्री शारदा भवन शिक्षण संस्थेत होते. ही गोष्ट अतिशय स्तुत्य आहे. साहित्य शंकर दरबारच्या माध्यमातूनही अनेक साहित्यिकांचा सन्मान झाला. दरवर्षी संगीत शंकर दरबारच्या माध्यमातून देशातील दिग्गज संगीत गायक, संगीतामधले तज्ज्ञ, गायनामधले तज्ज्ञ अशा लोकांना तिथं सन्मानित करण्यात येतं. त्यांच्या कलेचा आस्वाद नांदेडकरांना, नांदेड परिसरातील लोकांना होतो. तर त्याच पद्धतीनं कुसुम क्रीडा महोत्सव हा देखील श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीतील प्राध्यापक, कर्मचारी आणि शिक्षक यांच्यातील कलेच्या, क्रीडेच्या आवडीला, त्यांच्यामधल्या असणाऱ्या कौशल्याला महत्त्व देऊन त्यांच्यामध्ये क्रीडा संस्कृती रुजणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. कारण व्यक्ती जेव्हा तो रणांगणावर खेळतो, त्याचं तो शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहायला मदत होत असते. अनेक हेतू संस्थेचे आहेत हे सुरू करण्यामागे कुसुम क्रीडा महोत्सव आणि आपल्या आईचं स्मरण, आपल्या वडिलांचं स्मरण कसं करावं यांचा वस्तुपाठ महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब संगीत शंकर दरबारच्या माध्यमातून, आईच्या नावानं कुसुम क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून किंवा याबरोबरच लघु उद्योजकांना, बचत गटांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांच्या संदर्भात देखील पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये त्यांनाही प्रेरणा प्रोत्साहन देणारा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यांचे स्टॉल लावले जातात, त्यांची विक्री तिथं होते, त्यांना प्रेरणा प्रोत्साहनाचे काम होत असते. महाराष्ट्रातील नव्हे तर बाहेरचे अनेकांना त्यांची कला सादर करण्यासाठी शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्तानं आणि आदरणीय श्रद्धेय कुसुमताई चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्तानं विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम देखील पुढे आयोजित केले जातात. आज मी बोलणार आहे ते हे क्रीडा महोत्सव साजरा केल्यामुळे काय फायदे होत आहेत. बऱ्याचदा विचारले जाते काय फायदे आहेत त्याचे. तर मित्र हो, प्राध्यापक, कर्मचारी, शिक्षक जर तो शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सदृढ असेल, सक्षम असेल, तर विद्यार्थी सक्षम करण्यासाठी तो काम करू शकतो. तोच किडेला मिडेला होऊन गेला तर काय शिक्षक काय करणार आहे, शिक्षक कसं काय शिकवणार? त्याच्याच हातच दुखते आणि पायच दुखते आणि एक हेच दुखते आणि तेच दुखते. तो जर त्रस्त नजरेनं, त्रस्त चेहऱ्यानं जर वर्गात जाऊ लागला तर काय चैतन्य राहणार आहे? म्हणून हे चैतन्य शिक्षकांमध्ये, प्राध्यापकांमध्ये निर्माण व्हावं आणि कर्मचाऱ्यांमध्ये म्हणजे कामाचा उत्साह वाढावा यासाठी देखील हे क्रीडा महोत्सव मदत करतो. सांघिक भावना निर्माण व्हायला देखील या क्रीडा महोत्सवाची मदत होत आहे. आपलेपणाची भावना, आमची संस्थेचा क्रीडा महोत्सव, आमच्या महाविद्यालयाचा क्रीडाचा टीम, हे टीम स्पिरिट वाढणे, आपण एक आहोत ही भावना विकसित आहे. नाहीतर ज्याचं त्याचं डिपार्टमेंट त्याचं त्यानं बसला, कोणाचं कोणाचं तोंड बघायचं नाही, मज्जमी मज्जमी करत बसल्यानंतर ही जे सांघिक भावना विकसित झाल्याशिवाय, कारण टीम वर्कशिवाय महाविद्यालयामध्ये मोठी कामं होत नसतात. मिच केलो आणि मिच केलं असे काही करणारे वाकड्या तोकड्या पद्धतीचं असतात ते अशा याच्यातून हे लक्षात येते, ते कुठं राहतात काय नाही की अशा कुठल्या गोष्टीत ते दिसत नाही. तर ह्या सांघिक भावना विकसित होते ह्या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून. आपण युनिटी, पॉवर ऑफ युनिटी, युनिटीची ताकद या निमित्तानं लक्षात येते. नेतृत्व कौशल्य विकसित व्हायला मदत होते. म्हणजे याच्यामध्ये संघ व्यवस्थापक आहे, कॅप्टन आहे आणि त्यांना सपोर्ट करणारी जी यंत्रणा आहे त्याच्यातून त्यांचे ते लिडरशिप डेव्हलपमेंट होते. कोणाला अगोदर पाठवायला पाहिजे, कोणामध्ये काय स्किल आहे, कोणामध्ये कोणतं गुण आहे, या निमित्तानं व्यक्त होते. व्यक्तिमत्व व्यक्त व्हायची ही एक संधी आहे.
त्यामुळं नेतृत्वाचे गुण देखील, लीड करण्याचे गुण देखील विकसित व्हायला मदत होते. खिलाडूवृत्ती विकसित होते या निमित्तानं. हे विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते. उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते. तशा पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा पराभवसुद्धा पचवता आला पाहिजे, यश देखील पचवता आलं. यश मिळालं तेव्हा ते डोक्यात जाता कामा नये. यश मिळालं तेव्हाही किंवा ज्यांच्यामुळे आपण यश झालं ना, तर तो खेळाडू तयार झाले खेळायला म्हणून तर आपल्याला यश मिळालं. म्हणून मला उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी लेडीज चा एक टीम काम होती. पहिली एक जिंकली, एक पराभूत झाली. तर पराभूत झालेली टीम म्हणाली की आम्ही पण उपविजेते आहोत, पराभूत नाहीत, आणि आम्हीच खेळायला तयार झालो म्हणून तुम्हाला, दोनच टीम होते ना, आम्ही खेळायला तयार झालो म्हणून तुम्हाला विजय मिळवता आला, आणि आम्ही खेळायलाच तयार झालो नसतो तर तुम्हाला काय विजय मिळवता आला, संघच तयार होऊ दिला नसता आम्ही तर. अशा पद्धतीने ते एकाने मत व्यक्त केलं. म्हणजे ती एक प्रकारची बरोबर आहे, कारण यश मिळवण्यासाठी, आपला विजय होण्यासाठी तरी कोणीतरी पराजित होणारा किंवा स्पर्धक तर तयार पाहिजे, तरच विजयाला किंमत आहे. कोणीच स्पर्धक नव्हता. कुस्ती खेळून जिंकून आलो का? कोणी होतं का, आलं होतं का कुस्ती खेळायला? कोणीच नव्हतं. मीच गेलो आणि मीच नाचून आलो तिथं आणि मीच विजय, मीच मला विजय घोषित केला, असं जमत नसते ना. कारण आपल्यासमोर कोणीतरी स्पर्धक असेल तर मजा आहे जीवनामध्ये, आणि स्पर्धक असेल तर विजयाची मुद्रा आपल्याला उमटण्याची संधी आहे. म्हणून कधीही पराभूत झालेल्या संघाला कमी लेखायचं नाही, ही भावना देखील हा क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून बोध देते, शिकायला मिळते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, क्रिकेट खेळत असताना क्रीडा महोत्सवामध्ये असेल, बॅडमिंटन आहे, आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करणं किती गरजेचं आहे ही गोष्ट शिकवत आहे. बॉल यायला लागला आपल्या दिशेनं, बॅट्समन दुसरीकडे तोंडकोरी करून बघायला लागलाय. समजा असं जर होत असेल तर तो बोल्ट होतो. थोडी नजर जर इकडे तिकडे गेली तर क्लीन बोल्ट होतो. जर मारत असताना योग्य दिशेनं मारलं नाही तर कॅच जाते. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या कामावर किती फोकस करणं किती गरजेचं आहे, आपल्या ध्येयावर फोकस करणं किती गरजेचं आहे, याची जाणीव ह्या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून होते आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सराव माणसाला राव बनवतो. सराव करणाऱ्या ज्या टीम आहेत त्यात आपलं खेळाचं प्रदर्शन चांगल्या पद्धतीनं करताना दिसतात. आणि ही ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. सराव माणसाला राव बनवतो. सरावाने माणूस यशाच्या जवळ जातो. ही जाणीव देखील हा क्रीडा महोत्सव करून देत आहे. दुसरी महत्त्वाची जाणीव जी होत आहे की आपल्या क्षमता, शारीरिक क्षमता काय, मानसिक क्षमता काय ओळखण्याची संधी आहे. आपण किती पळू शकतो, किती वेळ रणांगणावर म्हणजे क्रीडांगणावर टिकून राहू शकतो, किती दम लागते आपल्याला, याची देखील जाणीव या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे आपल्याला आपली शारीरिक क्षमता वाढवण्याची गरज आहे किंवा पराभव झाले की तोंड असलं एवढंसं करून बसणं, हे आपण मानसिकदृष्ट्या दुबळे आहोत ही जाणीव करून देते आपल्याला ही गोष्ट. त्यामुळं मानसिक सामर्थ्य देखील वाढवणं आपलं गरजेचं आहे. ही जाणीव हा क्रीडा महोत्सव करून देत आहे. दुसरी महत्त्वाची म्हणजे शारदा भवन शिक्षण संस्थेच्या अनेक शाळा, अनेक महाविद्यालय आहेत, ज्या ज्या महाविद्यालयात ते ते नोकरी करतात. परंतु या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून एका क्रीडांगणावर येत असल्यामुळे ओळखी होत आहेत, ओळखीतून मैत्री होत आहेत आणि ही मैत्री वाढणं म्हणजे आपलेपणाची भावना विकसित होते. आणि ही सुद्धा गोष्ट एकमेकाला सपोर्टिंग, कोणामध्ये कोणते स्किल आहेत, कोणामध्ये काय ज्ञान घेता येते, या विषयाचा हा माणूस आहे, स्वभावानं चांगला आहे बाबा, आपल्याला उद्या मदत जर काही लागली विषयाच्या दृष्टिकोनातून त्याला फोन करून मदत घेता येते. ही ओळख वाढायला लागलेली आहे यामुळं. हे देखील अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मी ह्यास अनेक फायदे होत आहेत. आणि आपल्या <coughs> अनेक फायद्याबरोबरच महत्त्वाचा फायदा म्हणजे कोणाला कॉमेंट्री करायची आहे, कॉमेंट्री करणं हे किती गरजेचं आहे. ते एकाच कॉमेंट्रीचा मध्ये संवाद एकमेकाशी बोलताना कसं बोललं पाहिजे आणि खेळाडूचा उत्साह वाढवणं किती गरजेचं असते, टीम स्पिरिट किती विकसित करणं किती आवश्यक असते, असे अनेक गोष्टी इथं शिकायला मिळत आहेत. एकमेकाला सपोर्ट करणं किती गरजेचं आहे, ह्या सगळ्या जाणीव माणसं कळायला मदत होते तिथं. कोणाचा कोण कोणाकडून आहे, कोणत्या कॉलेजकडून कोणते कॉलेजचे लोक आहेत, कोणत्या शाळेचे लोक आहेत, तेव्हा कळते तिथं. कोणते एखाद्या महाविद्यालयाचा टीम खेळायला की काही महाविद्यालयाचे त्याला सपोर्ट करायला, काही जण गप्प बसायलेत, म्हणजे हे लक्षात यायला लागलेले. म्हणजे कोण कोणाच्या बाजूनं आहे, कोण कोणाच्या नाही, हे सुद्धा याच्यातून लक्षात येते, माणसं कळतात. आणि खिलाडूवरतीचे माणसं किती आहेत आणि पक्षपाती पद्धतीनेच फक्त आपला म्हणजे उत्सव, दुसऱ्याचा म्हणजे नाराजी, आपल्या खेळाडूचाच गौरव, दुसऱ्याचा खेळाडूचा अपमान करायचा नसतो, याची जाणीव देखील या निमित्तानं होते. सगळ्यांचं कौतुक करायचं, जे कोणी करू.
आज मी वेगळ्या टीमला, याही टीमला बक्षीस, त्याही टीमला बक्षीस दिलं. तुम्ही सिक्स मारलं तर तुम्हालाही बक्षीस, त्या टीमनं मारलं तर त्यालाही बक्षीस. म्हणजे सांगायचं हेतू काय आहे की खिलाडी वृत्ती आपल्यामध्ये विकसित होत नसल्या कारणाने आपण पराभूत झालो याचं दुःख आपण जास्त बाळगून बसतो. पण खेळामध्ये खिलाडी वृत्ती महत्त्वाची असते, विजय आणि पराजय महत्त्वाचा नाही. कुसुम महोत्सवाचं उद्घाटन करताना माजी राज्यमंत्री, नांदेडचे पालकमंत्री आणि संस्थेचे सचिव सन्माननीय DP Sawant साहेब त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये तुम्ही विजय व्हावा, पराजय व्हावा हा महत्त्वाचा नाही आहे. तुमच्या क्षमता या निमित्तानं ओळखण्याची संधी आहे असं हे एक गोष्ट त्यांनी सांगितली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी आपला खेळ खेळा, आनंदानं खेळा आणि आपल्यामधली खिलाडूवृत्ती विकसित करण्याचाही संदेश या निमित्ताने दिला. स्वतः DP Sawant साहेबांनी सांगितलं की आम्ही खेळायचो क्रिकेट, मला आवडायचं आणि त्यांनी स्वतः थोडा वेळ खेळलेसुद्धा. त्याचबरोबर श्री शारदा भवन शिक्षण संस्थेचे सहसचिव माजी प्राचार्य शंकरराव चव्हाण महाविद्यालयाचे डॉक्टर रावसाहेब शेंदारकर सर यांनी देखील कुसुमताईची आठवण सांगितली. हा कुसुम महोत्सव शंकरराव चव्हाण साहेबांच्या धर्मपत्नी कुसुमताईचा आहे. त्यांच्याविषयी आठवण सांगताना त्यांच्या आणि शंकरराव चव्हाण साहेबांचे नातं किती दृढ होतं, नातं किती एकोप्याचं होतं आणि अशा पद्धतीचं नातं एकोप्याचं राहणं कुटुंब संस्था चांगल्या पद्धतीनं विकसित होण्यासाठी किती गरजेचं आहे याची जाणीव देखील या निमित्तानं झाली. म्हणजे वेगवेगळ्या निमित्तानं वेगवेगळी जाणीव होते आणि राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्म समभाव किंवा सर्व समाजातली माणसं वेगवेगळ्या पदावर जरी असले तरी एकोप्याने एकजुटीने एकत्र येऊन आपण सगळे एक आहोत ही एकीची भावना विकसित व्हायला देखील हा क्रीडा महोत्सव अतिशय चांगली मदत करत आहेत. म्हणून श्री शारदा भवन शिक्षण संस्थेचे हा महोत्सव आयोजित केल्याबद्दल सर्व प्राध्यापक, कर्मचारी, शिक्षक या सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो आणि या ठिकाणी आजचं हे माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.